जय भवानी! हा बुलंद आवाज कुणाचा? हा बुलंद आवाज कुणाचा?
शिवसैनिक रस्त्यावर येतात, त्यांचे कळकळीचे पैसे आहेत, गोरगरीब आहेत, दिवसभर काम करतात, 200-300 रुपये त्यांना मानधन भेटतो आणि आपण घरकुलच्या एका ठिकाणी घरची जागा दाखवायची आणि दुसऱ्या ठिकाणी घरकुल बांधून घ्यायचं. ते विषय अतिशय गंभीर आहेत. सत्ताचा वापर आपण चुकीच्या पद्धतीने करत आहात. काही कर्मचारी असे
आपल्या महानगरपालिकेच्या प्रशासनाच्या ढिसाळ वागण्यामुळे पुराचं पाणी आपल्या प्रत्येकाच्या
अरे पीछे पीछे हटो, पीछे हटो.
पाठी पाठी मागे सरका की.
जिंदाबाद, जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. उद्धवजी आगे बढ़ो.
मोबाईल मागे घ्या.
बाळासाहेब ठाकरेंचा विजय असो.
ओ मनोज भाई, फैल जाओ. जिंदाबाद, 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 जिंदाबाद.
याचं कारण सांगतो साहेब, नाल्या बंद असल्यामुळं नाले सफाई झाली नाही. शहरामध्ये ठिकठिकाणी सिमेंट कॉन्क्रीट झालेले आहे. पावसाचं पाणी कुठे जातं? स्ट्रॉम वॉटरची व्यवस्था तुम्ही केली नाही म्हणून लोकांच्या घरात पाणी घुसलेलं आहे. तर महानगरपालिका आयुक्त हे नांदेड शहराचे पालक आहेत. आम्ही आयुक्ताला विनंती करतो की ज्यांच्या ज्यांच्या घरात पाणी गेलेलं आहे त्यांना रुपये 25 आपण नुकसान भरपाई द्यावा. गेल्या वर्षी 15 कोटी तुमच्याकडे आलेली, ती पण तुम्ही वाटप केली नाही. तर दोन्ही
प्रमुख प्रकाशभाऊ मारावार यांच्या नेतृत्वाखाली आज हे बोंब मारो आंदोलन करण्यात आलेलं आहे. प्रत्येक वर्षी पूर येतो आणि नाल्याचे पूर्ण पाणी लोकांच्या घरामध्ये शिरतं. त्यामध्ये किती गढूळ पाणी राहते हे या लोकांना काय माहीत नाही का? मग एवढे मोठे 150-150 कोटीचे टेंडर हे 250 कोटी जेव्हा काढत असतील तर यामध्ये घोटाळा नाही तर काय आहे? हे दिलदार केव्हापासून झाले? हे 150 कोटीचं कामच करत नाही, वरून 250 कोटी हे सँक्शन करत आहे. तर हे बाकीचं जे कोटीचं जे व्यवहार आहे त्याचं त्यांनी आम्हाला हे सविस्तर सांगावं की हे पैसे कशाला गेलेत म्हणून. हे भ्रष्टाचार सरकार, महानगरपालिका हे भ्रष्टाचाराने भरलेली आहे आणि या सगळ्यांची खरं म्हटलं तर ईडी चौकशी करायला पाहिजे, पण ते होणार नाही, कारण यांची सत्ता असल्यामुळं हे लोक या गोष्टीकडे लक्ष देणार नाही, सगळ्या गोष्टी दाबून घेणार. पण आम्ही शांत बसणार नाही. या 250 कोटीचं आम्हाला जाब या लोकांनी द्यावं आणि जे प्रत्येक वर्षी जे लोकांची वाताहत होत आहे ती वाताहत थांबावी. रस्ते असो, रस्ते बनवलेले रस्ते अजून फुटले आहेत, लोकांच्या घरामध्ये पाणी, अनुदान नाही, काही नाही. तर हे काय, हे महानगरपालिका आहे की लोकांचा गळा घोटणारी पालिका आहे? म्हणून आता आम्ही सहन करणार नाही आणि शिवसेना, उद्धव साहेब ठाकरे यांची शिवसेना हे आंदोलन जारी ठेवणार आहे आणि एवढं बोलते, धन्यवाद.